सांगलीत आयोजित संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ कार्यशाळेला जिल्हाधिकारी व महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक गैरहजर. राष्ट्रवादीचे महादेव दबडे यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. अधिकाऱ्यांचे गैरहजेरीची तक्रार उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडे करणार, महादेव दबडे यांनी इशारा दिला आहे. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ यांच्या वतीनं लीडकॉम आपल्या दारी अंतर्गत जिल्हाधिकारी व महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक गजभिये यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात महामंडळाच्या विविध योजना संदर्भात कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. परंतु या कार्यक्रमास जिल्हाधिकारी व महामंडळाचे अधिकारी तसेच कार्यक्रमास उपस्थित असलेले सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरू असताना कार्यक्रम सुरू असताना मधूनच निघून गेले. त्यामुळे राष्ट्रवादीचे महादेव दबडे व जिल्ह्यातून आलेले चर्मकार समाज बांधवांनी नाराजी व्यक्त करून महामंडळाने घेतलेल्या कार्यशाळेवर बहिष्कार टाकून निषेध व्यक्त करत उपस्थित कनिष्ठ अधिकाऱ्यांना धारेवर धरले. कागदी घोडे नाचून प्रशासन समाजाची दिशाभूल करत असून याबाबत उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे महादेव दबडे यांनी इशारा दिला आहे.
त्यामुळे समाजाच्या वतीनं संबंधित महामंडळाच्या अधिकाऱ्यांना निषेध व्यक्त करतो आम्ही आणि समाज कल्याण सहाय्यक करतो इथून जातोय आणि कलेक्ट ऑडिशन सुद्धा वेळ मिळत नाही किंवा आपल्या महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आमचं जर म्हणणं जाणून घ्यायला वेळ मिळत असेल, कशात ठेवतो मी लिडकॉमचे कार्यक्रम.
जाहीर निषेध करतो. हा, जाहीर निषेध करतो. नाही, कार्यक्रमाची आवश्यकताच नाही.
त्यामुळे हा कार्यक्रम कार्यक्रमाचा निषेध करतो आम्ही आणि हा कार्यक्रम रद्द करण्यात यावा.
अहो, जिम्मेदार जिम्मेदार व्यक्ती कार्यक्रमाला हजर पाहिजे ना.
वरिष्ठ अधिकारी जोपर्यंत जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येत नाहीत, जोपर्यंत आपल्या महामंडळाचे एमडी येत नाही तोपर्यंत हा कार्यक्रम घ्यायचा नाही.
जिम्मेदार अधिकारी आहे, अधिकारी हजर पाहिजेत. हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
आमच्या लोकांच्या मनातून कसं जाणून घेणार तुम्ही? समाज दिशाभूल थांबवा मला.
आणि समाजाची जी दिशाभूल चालू चालू आहे ती दिशाभूल थांबवा तुम्ही.
सर्वोदय विकास महामंडळ यांच्या वतीनं जे लिडकॉम आपली दारी हा कार्यक्रम राबवण्यात आला होता, त्या कार्यक्रमांतर्गत कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. त्या कार्यक्रमाला राज्याचे मुख्य एमडी येणार होते इथं व्यवस्थापक, ते एमडी आलेले नाहीत, जिल्हाधिकारी नाहीत आणि मान्य आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदयांचं नाव हे घातलं नाही जाणीवपूर्वक. समाज जे आहेत ते त्यांना बोलवणं गरजेचं होतं, त्यांनी घातलेलं नाही त्यात नाव. महत्वाचं म्हणजे इथे जिल्हा व्यवस्थापक आहेत, जे लोकांच्या अडचणी आहेत समजून घ्यायचं हे वरिष्ठ अधिकाऱ्याचं काम होतं. वरिष्ठ अधिकारी कोणी नाहीत. गेल्या पाच वर्षात गेल्या पाच वर्षात फक्त आठ प्रकरण मंजूर झालेत, आठ ते दहा प्रकरण. एकही प्रकरण कोणाला मंजूर होत नाही. लोकांची दिशाभूल करण्यासाठी मोठे मोठे जाहिरात छापले जातात, लोकांच्या लक्षात येत नाही, नवीन लोक असतात. पाच पाच वर्षे प्रकरण मंजूर होत नाहीत कोणाची. लोक एनएफडीसी एनएफडीसीला पाच पाच वर्षे प्रकरण मंजूर झालेलं नाहीत. ही आता जी आठ प्रकरण म्हणते ती या आता चालू आर्थिक वर्षातली नव्वद ही गेल्या पाच चार पाच तीन ते चार वर्षापूर्वीची आहेत.
तीन वर्षाच्या पूर्वीचे आहेत.
त्यामुळे लोकांना इथं न्याय मिळत नाही. त्यामुळे लिडकॉमचे जोपर्यंत एमडी येत नाहीत किंवा लिडकॉमचे वरिष्ठ अधिकारी, व्यवस्थापक विकास, जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे पालकमंत्री या कार्यक्रमाला आल्यानंतर त्यानंतर मार्ग निघू देत ना आणि त्यासाठी लिडकॉम आपल्या दारी हा कार्यक्रम त्यावेळी घेण्यात यावा. आणि आजचा कार्यक्रम हा फक्त दिशाभूल करायसाठी म्हणजे फोटो सेशनसाठी अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे, वरिष्ठ अधिकारी कोणी इथं नाही. त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही हा निषेध करतो या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.